बऱ्याच वेळेला काय होतं, तोंडातून घाण वास येतो आणि कितीही उपाय केला तरीही तोंडाची दुर्गंधी दूर होत नाही. चला तर जाणून घेऊया तोंडाची दुर्गंधी दूर करण्याचे काही उपाय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेकदा तोंडातून वास येणं हे स्वच्छतेची काळजी न घेतल्यामुळे उद्भवतं. अशा स्थितीमध्ये ओरल हायजीन मेंटेन तुम्ही करू शकता, त्यामुळे ही समस्या दूर होऊ शकते. रात्री जेवल्यानंतर ब्रश करून झोपणं हा स्वच्छतेचा भाग आहे, पण रात्री ब्रश करून झोपल्यानंतरही सकाळी काही जणांच्या तोंडातून दुर्गंधी येते. ही खूपच कॉमन समस्या आहे जी प्रत्येकाला जाणवते. वास्तविकता तोंडातून येत असलेला दुर्गंध हा तुम्ही सेवन करत असलेल्या अन्नामुळे किंवा पेयामुळे येऊ शकतो. अन्नाचे कण दातामध्ये अडकतात आणि त्यामुळे ही दुर्गंधी येते. अन्नाचे कण जितका वेळ तोंडात अडकून असतील तितके बॅक्टेरिया वाढतात आणि दुर्गंधी येते. पण काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही तोंडाची दुर्गंधी दूर ठेवू शकता. मगाशी म्हटल्याप्रमाणे तोंडातून वास येणं ही स्वच्छतेची काळजी न घेतल्यामुळे समस्या उद्भवते, पण तुम्ही ही समस्या आता टाळू शकता. जेवल्यानंतर जे काही दातात अन्न अडकतात त्यामुळे तुम्ही रात्री झोपताना 2 मिनिटांपर्यंत ब्रश करा आणि हिरड्या जीभ देखील स्वच्छ करा. नेहमी फ्लोराईड टूथपेस्ट किंवा अँटीबॅक्टेरियल माउथवॉशचा वापर नक्की करा. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी स्वतःला हायड्रेट ठेवा. 8 तास झोपल्यानं तुमचं तोंड सुकतं. अशा वेळी लाळेमध्ये बॅक्टेरिया जमा होतात, त्यामुळे दुर्गंधी येते. जेव्हा आपण झोपतो तेव्हा लाळेचं उत्पादन कमी होतं, म्हणूनच झोपेतून उठल्यानंतर खूप तहान लागते. यामुळे हायड्रेट राहण्यासाठी भरपूर पाणी पिया. तीव्र वास येणारे खाद्यपदार्थ टाळा. अनेकांना जेवणामध्ये लसूण, कांदा खूप आवडतो. सकाळी येत असलेल्या दुर्गंधामागे हे देखील कारण असू शकतं. यामुळे बॅलन्स डाएट घ्या, जेणेकरून ओरल हेल्थ चांगली राहण्यासाठी मदत होईल आणि बॅक्टेरियाशी लढण्यासाठी मदत करेल. रोज संत्री खा. संत्री खाल्ल्यानं दात स्वच्छ होण्यासाठी मदत होते, कारण संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. यामुळे लाळेचं उत्पादन वाढून श्वासांची दुर्गंधी कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून रोज संत्री खायला हवं. कॅल्शियमयुक्त दही खा. दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचे बॅक्टेरियाज असतात, जे बॅक्टेरियल बॅलन्स करतात आणि श्वासांची दुर्गंधी कमी करण्यासाठी मदत करतात. फ्लेवर्ड दही खाण्यापेक्षा कॅल्शियमयुक्त फॅट नसेल दही खा. आणि जर ही समस्या जास्तच वाढली असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड व्हिडिओ हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.